गांगापुर येथील सुरू असलेले अवैध धंदे, अवैध वाळू उपसा बंद न झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदन गांगापुर येथील संजय बोक्से यांनी पोलीस अधीक्षक आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आहे. हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यात येत असलेल्या गांगापुर येथे मोठ्या प्रमाणात सुरू असलेले अवैध धंदे आणि नदीपात्रातील मोठ्या प्रमाणात अवैध वाळूची वाहतूक तात्काळ बंद न झाल्यास आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा गांगापुर येथील शेतकरी संजय संभाजी बोक्से यांनी आज दिनांक मे एकोणीस रोजी हिंगोली पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन दिला आहे. गांगापुर येथे मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असून हे सर्व बंद न झाल्यास अवैध धंद्याविरोधात लवकरच आमरण उपोषण करणार असल्याचे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. हिंगोली जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू एका जुगार अड्ड्यावरील जुगार खेळतानाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल देखील झाला होता आणि आज पुन्हा कळमनुरी तालुक्यातील गांगापुर येथील अवैध धंदे बंद करण्यासाठी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देण्यात आले आहे. गांगापुर येथील निवेदनकर्ते संजय बोक्से यांनी निवेदन देत काय मागणी केली आहे ते पहा.
मी राहणार गांगापूर. माझं नाव संजय बोक्षे, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली. अं, मी अवैध धंदे याबाबत निवेदन दिलेलं आहे. माझ्या गावामध्येच गांगापूर, तालुका कळमनुरी, जिल्हा हिंगोली, बालासाहेब हनुमंतराव काकडे यांचे अवैध धंदे चालतात आणि अं, रेती अं, व अं, क्लब म्हणजे जुगार अशा दोन धंद्याचा सुळसुळाट आमच्या गावामध्ये सुटलेला आहे आणि त्यापासून गावाच्या नागरिकांना खूप अ, त्रास होत आहे आणि त्यांच्यापासून मला तर नेहमी जीव मारण्याच्या धमक्या येत आहेत आणि ते धारधार शस्त्र, अ, पिस्तोल अ, बिना परवाना त्यांचे मुलं ते इंस्टाग्रामला व्हिडिओ टाकतात आणि मला अ, जीवे मारण्याच्या नेहमी सतत धमक्या देतात. अ, ते समोरासमोर देतात आणि अ, व्हिडिओ इंस्टाग्रामला टाकतात, म्हणजे की ते दाखवतात की आमच्याकडे हे शस्त्र आहेत, आमच्याकडे पिस्तोल आहे, आमच्याकडे तलवार आहे, अशा प्रकारचे ते आम्हाला त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून ते पुरावे देतात. म्हणजे त्यांनी आम्हाला काहीच नाही अ, हो ला हो लावलं उडव. मी कळमनुरी गेलो असता आमचे बीड जमादार, मी त्यांना अ, फोन लावून बोललो किंवा तिथं पण गेलो तर त्यांनी मला हो करूत, आपण मिटून घेऊत, बोलूत, अशा प्रकारचे उडवाउडवीचे उत्तर देऊन मला माझा समझोता घातला व मला कुठल्याच प्रकारचा न्याय मिळवून दिला नाही. नंतर मग मला खूप दिवसानंतर आज शेवटी हा पाऊल उचलायची वेळ आली. एस पी साहेबांना मला निवेदन द्यायचं काम पडलं, कलेक्टर ऑफिसना, पालकमंत्र्यांना, सी एम साहेबाला आणि आय जी ऑफिसला. मी इथं हिंगोलीमध्ये कलेक्टर ऑफिस आणि एस पी ऑफिसला अं, निवेदन दिले आणि त्यांना बाकीच्यांना अं, पोस्टाद्वारे कळवलं. यानंतर मी आता इथं जर मला न्याय नाही मिळाला तर मी उपोषणाला बसणार. चोवीस तारखेला माझं उपोषण असणार, आमरण उपोषण असणार आणि येथून पुढं जर मला उपोषण करून जरी नाही न्याय नाही मिळाला तर मी सीएम साहेबाच्या सागर बंगल्यावर जाऊन तिथं आमरण उपोषण करणार.